राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
धम्मचक्र परिवर्तन रॅलीला आमदार अशोकराव माने यांची सदिच्छा भेट. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथील ऐतिहासिक दीक्षाभूमीवर लाखो अनुयायांसह बौद्ध धर्माची दीक्षा घेतली. त्या दिवसाची पवित्र आठवण म्हणून दरवर्षी पेठ वडगाव ते मानगाव अशी धम्मचक्र परिवर्तन रॅली आंबेडकरी अनुयायांच्या वतीनं उत्साहात आयोजित केली जाते. याच पार्श्वभूमीवर शिरोली सांगली फाटा येथे आमदार अशोकराव माने यांनी सदिच्छा भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास हार अर्पण केला, तसेच फुलांचा वर्षाव करून अभिवादन केले. यावेळी शिरोली पोलीस स्टेशनचे पी आय सुनील गायकवाड, शिरोली गावचे युवा नेते कृष्णात करपे, सतीश माळगे, सचिन समुद्रे, विद्याधर कांबळे, अमित खांडेकर, विवेक नागावकर, सागर कांबळे यांच्यासह शिरोली आणि परिसरातील प्र अनेक आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रॅली दरम्यान वातावरण उत्साहपूर्ण झाले होते. विशेष म्हणजे या कार्यक्रमानंतर सर्व उपस्थित बांधवांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. सामाजिक बंधुभाव आणि समानतेचा संदेश देणारी ही रॅली यावर्षी भव्य स्वरूपात पार पडली.